भाजपचे केंद्रीय मंत्री भागवत यांनी दिला अबकी बार चारशे पारचा नारा. ते पिंपरी चिंचवडमध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी वडमुखवाडी येथील साईबाबाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. साई मंदिर प्रशासनाकडून त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पिंपरी चिंचवड शहर हे कामगार नगरी असून या परिसरात देशातील अनेक कानाकोपऱ्यातील नागरिक आहेत. लोकसभेच्या निमित्तानं शहरात असणाऱ्या कर्नाटक बांधवांची भाजपचे केंद्रीय मंत्री खुबा यांनी भेट घेतली आहे.
खूप वर्षापासून मनात इच्छा होती की साईबाबांचं दर्शन घ्यावं. आज ते इच्छा पूर्ण झाली. लोकसभा चुनाव देशभरमध्ये फक्त एकच लाट आहे, मोदी लाट. ते पुणेमध्ये बी आहे, माझं बीदरमध्ये बी आहे, अख्खा भारतात मोदी लाट आहे. ते लाटामुळे आणि दहा वर्षात आपण जे काम केलो त्या कामामुळे ह्या अबकी बार चार सौ पार, तर हे निश्चित हे आमचे जे द्रश म्हणजे जे संख्या आहे आम्ही पार पाडूया.
अ, एक
संजय राऊत त्यांचा स्वभाव फक्त टीका करणे, तेच आता ते ठरलेलं आहे, तर तेच केलेत की नवीन काय ह्याच्यातून
अ, पड.
का? माझा लोकसभा क्षेत्रातला मतदार बांधव इथे त्यांच्या रोजीरोटी आणि कारभार करण्यासाठी इथं आलेले आहेत, तर त्यांना विनंती करण्यासाठी मी आज इथं आलो आहे. तर त्यांना सात मेला बीदरला येऊन मतदान भारतीय जनता पार्टीला करावं ह्याकरता मी आज इथं आलो आहे.